अमेरिकेला पुन्हा एकदा शक्तिशाली राष्ट्र करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी जशास तसे आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लागू करण्याची घोषणा केली. टॅरिफ म्हणजे एक कर जो एखाद्या देशात आयात किंवा निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर लागू केला जातो. साधारणतः जर एक देश दुसऱ्या देशाकडून वस्तू आयात करत असेल तर त्या वस्तूंवर एक ठराविक टक्क्यांमध्ये कर लावला जातो. हा कर त्या वस्तूंच्या किमतीत वाढ करतो आणि त्यामुळे ती वस्तू त्या देशात जास्त महाग होते. आता Trump यांनी या केलेल्या घोषणेनुसार भारतावर अमेरिकेने 26% कर लावलाय. Trump यांच्या या निर्णयामुळे भारतीय वस्तू अमेरिकन बाजारात 26% महागणार आहे. यामुळे आता भारतीय उद्योगपतींना याचा फटका बसू शकतो. त्यामुळे अमेरिकन उद्योगपतींशी करार करणंही कठीण होऊ शकतं. या टॅरिफमुळे भारतीय निर्यात महाग होईल, ज्यामुळे भारतीय उत्पादनांची अमेरिकन बाजारपेठेत स्पर्धा करण्याची क्षमताही कमी होऊ शकते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे माझे सर्वात चांगले मित्र असून भारत अमेरिकेशी योग्य वागत नाही. भारत अमेरिकन उत्पादकांवर 52% कर लादत असल्यामुळे अमेरिका आता त्या बदल्यात 26% कर लादेल असं यावेळी Donald Trump यांच्याकडून सांगण्यात आलं. आता या सगळ्याचा सर्वसामान्यांवर काय परिणाम होणार आहे ते पाहूया. Trump यांनी 26% टॅरिफ लादल्यामुळे याचा सर्वसामान्यांवर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. नवीन दरांमुळे इलेक्ट्रॉनिक्स, रत्ने आणि कपडे आणखी महाग होतील. मात्र औषध उद्योगाला यातून सूट देण्यात आली आहे. आता अमेरिकेने कोणत्या देशांवर किती टॅरिफ आकारलाय यावरही एक नजर टाकूया. अमेरिका चीनकडून 34%, युनायटेड किंगडमकडून 10%, युरोपियन युनियनकडून 20%, दक्षिण कोरियाकडून 25%, जपानकडून 24%, स्वित्झर्लंडकडून 31%, तैवानकडून 32%, मलेशियाकडून 24% आणि भारताकडून 26% टॅरिफ वसूल करणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी न्यूज 18 लोकमतला फॉलो करा.